तथागत भगवान गौतम बुद्ध आणि क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आय आणि सांस्कृतिक कार्याचे मंत्री आणि मुंबई उपनगराचे पालकमंत्री सन्मान्य आशिष शेलारजी ज्यांनी लागोपाठ नऊ वेळा अपराजित राहून निवडून येण्याचा विक्रम केला ते आपले अतिशय लोकप्रिय असे आमदार कालिदास कोलंबकरजी आमदार तमिल सेलवनजी राजेश शिरवडकरजी रवी राजाजी या ठिकाणी उपस्थित राजश्री दे शिरवाडकर कृष्णा विश्वासराव कृष्णवेणी रेड्डी निरम शाह पुष्पा कोळी सर्वच उपस्थित आपले पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि जगाच्या पाठीवर लोकशाहीवर विश्वास ठेवणारे जेवढे लोक आहेत आणि तमाम भारतीय यांच्याकरता हा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस आहे म्हणून अशा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी या देशामध्ये विषमतेची विषवल्ली ही मोठ्या प्रमाणात पसरली होती आणि समाजातल्या विषमतेमुळे मानव मानवाला मानव मानाला तयार नव्हता अशा काळामध्ये एक अधिकारांची लढाई या ठिकाणी उभी केली आणि त्यातून या देशामध्ये समतेचं राज्य आणण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं खरं म्हणजे भारतामध्ये सामाजिक सांस्कृतिक आणि आर्थिक परिवर्तन घडवून आणणारे राष्ट्रपुरुष जर कोणी होते तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही तलवारी शिवाय आपल्याला पूर्ण वाटत नाही कारण छत्रपतींनी अन्यायाच्या विरुद्ध त्या कालखंडामध्ये तलवारीनी लढाई केली आणि न्यायाचं राज्य रयतेच राज्य स्थापन केलं तशीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कुठलीही मूर्ती ही संविधानाविना अपूर्ण आहे कारण त्याच संविधानाचा उपयोग करत आमच्या कुरिती कु आली या सगळ्या गोष्टींना प्रमाणे समाप्त करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आज कालिदासजी मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेबांचा सा हा पुतळा आपण या भागामध्ये लावला कारण मुंबईशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अतूट अशा प्रकारचं नातं आहे या भागाशी तर ते आहेच खरं म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे हे ठणकावून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते त्यावेळी सत्ता जाण्याला ती भूमिका मान्य होती अशी जी नेहरूजींच्या नेतृत्वामध्ये एक विचार मांडला गेला की मुंबईमध्ये सर्व पंथाचे सर्व जातीचे आणि सर्व राज्यातले लोक राहतात आणि म्हणून मुंबई ही महाराष्ट्राला देता येणार नाही त्यामुळेच ठणकावून बाबासाहेबांनी सांगितलं मुंबई आणि महाराष्ट्र हे केवळ परस्परांवर अवलंबून असं नाही तर ते एकमेकातच रमलेले आहेत त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्र ह्याचा वेगळा विचार हा कधीच करता येणार नाही आणि म्हणून भाषावार प्रांत रचना ज्यावेळी झाली त्यावेळी आपल्याला माहितीये की पुढे हाच विचार बाबासाहेबांचा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी झालं बाबासाहेबांचं मुंबईवर मुंबईकरांचं बाबासाहेबांवर विशेष प्रेम होत मॅट्रिक झाल्यानंतरचा त्यांचा पहिला सत्कार हा मुंबई मध्ये झाला प्रांतिक विधान मंडळाचे सदस्य झाले त्यांचा सत्कार मुंबईच्या दामोदर हॉल मध्ये झाला गोलमेज परिषदेला गेले आणि तिथनं परत आले तेव्हा त्यांचा सत्कार मुंबईच्या बलाडपिअर वर झाला त्याचप्रमाणे तेंस त्यांच्या वयाला पन्नास वर्ष पूर्ण झाले त्यानंतरची प्रचंड अभिवादन सभा ही गिरगाव चौपाटीवर झाली केंद्रीय मजूर मंत्री झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला तो प्रथम रेडिओ क्लबला आणि त्यानंतर कामगार मैदानामध्ये आणि भारताची राज्यघटना पूर्ण करून ते ज्यावेळी परत आले त्यावेळी त्यांचा पहिला जाहीर सत्कार झाला तो परळ मध्ये याच मुंबईमध्ये तो सत्कार झाला त्यामुळे मुंबईचा कोपरा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देणारा आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की वडाळ्यामध्ये हा जो पुतळा आपण उभारलेला आहे कालिदासजी याच आठवणींना उजाळा देणारा अशा प्रकारचा हा एक पुतळा आहे आणि बाबासाहेबांचं मुंबईवर इतकं प्रेम होत सा की या ठिकाणी अनेक त्यांच्या आठवणी आहेत काही गोष्टी आपण त्याचा उल्लेख करत नाही पण रिस्टन कॉलेज जवळच वे साईड इन आणि हुतात्मा चौकाजवळच कुंभा आणि मरोसा अशा प्रकारची उपायगृह होती त्यांची आवडती उपहार होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेब गेलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि एवढंच नाही तर त्यांच्या पुस्तकाचं जे काही प्रिंटिंग पब्लिशिंग आहे तेही मुंबईमध्ये थँकचर अँड कंपनीने केलं आणि ज्यावेळी त्या ठिकाणी प्रूफ रिडिंग करण्याकरता बाबासाहेब जायचे त्यावेळी तिथे असलेला जो फोरमन आहे तो त्यांच्या आवडीची कांदा भजी आणि चहा घेऊन यायचा अशा प्रकारचं नातं देखील या मुंबई सोबत हे बाबासाहेबांचं नातं आपल्याला पाहायला मिळतं खरं म्हणजे बाबासाहेबांच्या राजकीय चळवळीचं अनुष्ठान देखील या मुंबईमध्येच आपल्याला पाहायला मिळत आणि मुंबई, मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये एकोणीसशे सव्वीस साली ज्यावेळेस बाबासाहेब गेले त्यावेळी शोषित पीडित जनसामान्यांच्या दुःखाला वेदनेला आवाज देण्याचं काम त्यांनी याच मुंबईच्या महानगरीमध्ये या ठिकाणी केलं आणि जुलमी खोती पद्धत असेल गुलामगिरीची बेड्या असलेली महार असतील या सगळ्यांच्या बाबतीत महत्वाचे निर्णय करायला भाग पाडलं बाबासाहेबांनी याच मुंबईमध्ये आणि म्हणून खर तर मजूर पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केला तो पक्ष देखील या मुंबईमध्येच त्यांनी स्थापन केला हे मुंबईचं आणि त्यांचं नातं आहे एकोणीशे सदतीस साली झालेल्या पहिल्या प्रांतिक निवडणुकीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि प्रचंड मताने ते निवडून आले ते देखील मुंबईच्या भायकाळात आणि परळ या मतदारसंघातूनच आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या मुंबईसोबत असलेलं त्यांचं हे जे नातं आहे त्या नात्यामुळेच शेवटी ज्यावेळी त्यांचं महापरिनिर्वाण झालं तेही आमच्या चैत्यभूमीच्या ठिकाणी त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांचं सगळं अंतिम कार्य करण्यात आलं आणि म्हणूनच आज त्या ठिकाणी आपण इंदू मिलवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य अशा प्रकारचं स्मारक हे त्या ठिकाणी तयार करतोय मी आज या निमित्ताने या गोष्टी याकरता सांगितल्या की बाबासाहेबांचे अनेक पुतळे गावोगावी आहेत पण मुंबई मधला त्यांचा पुतळा याकरता खास आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबई राहावी आणि मुंबई संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशा प्रकारचा विचार मांडणारे बाबासाहेब आणि या मुंबईच्या कणाकणामध्ये ज्यांच्या स्मृती दडलेल्या आहेत अशा बाबासाहेबांचा पुतळा आपण कालिदासजी या ठिकाणी तयार केला त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि आजच्या या दिवसाच्या निमित्ताने जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे ज्या संविधानाने विकसित भारताचा रस्ता मोगळा ज्या संविधानाबद्दल आमचे प्रधानमंत्री म्हणतात मला गीता बायबल कुराण पेक्षाही भारताचं संविधान प्रिय आहे अशा प्रकारच्या आमच्या भारतीय संविधानाचे रचयते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या या दिवशी मी विनम्र अभिवादन करतो आपल्या सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय भारत जय महाराष्ट्र